नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
आडवली ठोकीचे विभाग प्रमुख विजय सदाशिव भाने यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. रक्तदान श्रेष्ठदान. विजय भाने यांच्या चाहत्यांनी रक्तदान करून सामाजिक कर्तव्य निभावत विजय भाने यांचा वाढदिवस जल्लोषात साजरा केला. आडवली तलावाजवळ शिवसेना जनसंपर्क कार्यालयात रक्तदान शिबिर व आधार कार्ड शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरील शिबिराला मोठ्या प्रमाणात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. समाजकार्याची आवड असणारे व नेहमीच समाजासाठी धावून जाणारे तत्पर व युवा नेते म्हणून विजय भाने यांची आडवली ढोकळी विभागात ओळख असून मोठ्या प्रमाणात त्यांचा चाहता वर्ग आहे. उपस्थितांनी विजय भाने यांना वाढदिवसाच्या तसेच पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार. आज विजयदादा भाने यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी शिवसेना जनसंपर्क कार्यालय आडवली ढोकली या ठिकाणी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे कार्यकर्ते असतील किंवा सहकारी मित्र असतील यांच्या माध्यमातून आम्ही आधार कार्ड अपडेट शिबिर आयोजित केलं आहे. तसेच त्याचबरोबर त्यांचं या आडवली ढोकली आणि या परिसरामध्ये चांगलं असं मोलाचं असं काम, त्यांचं सहकार्य असतं. रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल किंवा इतर काही जे म्हणजे औषध फवारणी असेल मच्छरांसाठी वगैरे असं, यासाठी त्यांचं चांगलं असं इथं योगदान आहे आणि समाजासाठी त्यांनी खूप अशी सामाजिक कार्य करत असतात. सामाजिक कार्यामध्ये नेहमीच ते अग्रेसर असतात. आणि त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांच्या माध्यमातून आता गेली मला वाटते 4 ते 6 महिने झाले जवळजवळ, मला वाटते आम्ही वोटर IDचं कार्ड बनवण्याचं काम पण हाती घेतलेलं आहे. तसंच लोकांची जी रेशन कार्ड वगैरे असतील किंवा इतर जी काही समाजाच्या प्रती त्यांचं जे प्रेम आहे ते अतिशय खूप असं आहे. तुम्ही बघू शकाल आता या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते वगैरे, आमचे हे उपविभाग प्रमुख आहेत संतोष नवगिरे साहेब आहेत, त्यांचे मित्र आहेत आपले गजानन आहेत, त्याच्यानंतर त्यांचे सुद्धा सहकारी मित्र हे आता हे आडवली म्हणजे काकाच्या ढाब्याच्या इथून ही लोक आलेले आहेत, म्हणजे राजाराम पाटील नगर इथून. म्हणजे असे बराच त्यांचा असा या एरियामध्ये खूप असा चांगला त्यांचा सहवास आहे. लोकांच्यासाठी ते काम करतात म्हणून लोक त्यांच्यासाठी नेहमीच उभे असतात. आणि तुम्ही बघाल आता बाहेर पण तुम्ही बघू शकता की म्हणजे रक्तदान शिबिरला पण किती गर्दी आहे. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. आणि मला वाटतं की आम्ही यावेळेला कमीत कमी 100च्या वरती तरी आकडा पार करू रक्तदान शिबिराचा, असा आमचा अंदाज आहे.
आज विजयदादा भाने यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही रक्तदान शिबिर पण आयोजित केलं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी की रक्तदान शिबिराला बरीचशी लोक त्यांच्या प्रेमाखातीर, त्यांच्या मायेपोटी आज या ठिकाणी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देण्यासाठी लोक आपलं ब्लड डोनेट करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. कारण त्यांच्यावरती लोकांचा एवढा विश्वास आणि एवढं प्रेम आहे की म्हणजे ते वाखाणण्यासारखं आहे. या एरियामध्ये तुम्ही जर कुणालाही जरी विचारला की बाबा तुम्हाला या एरियामध्ये जर भावी नगरसेवक तुम्हाला कोण पाहिजे आहे, तर उत्स्फूर्तपणे असं नाव लोक घेतात की विजयदादा बानेच आम्हाला पाहिजेत. कारण शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व ह्या समाजाला गरज आहे. कारण गेल्या कित्येक वर्षापासून ह्या विभागाचा तुम्ही विकास बघितला असेल तर विकास त्याचं तर नावच नाही आहे. तर त्यामुळं लोकांचा एवढा त्यांच्यावरती विश्वास आहे, एवढा विश्वास आहे की म्हणजे त्यांना वाटतं की बाबा एक चांगला एखादा व्यक्ती आपल्याला मिळाला पाहिजे. आणि त्या प्रेमाखातीर आज ही लोक, आज हा जनसमुदाय या ठिकाणी इथं आलेला आहे आणि हे रक्तदान करत आहेत. आणि त्यांचा मित्रपरिवारसुद्धा, त्यांचे मित्रपरिवार असतील किंवा सहकारी असतील, ते सुद्धा इथे भरपूर प्रमाणामध्ये आलेले आहेत. धन्यवाद.
आज 13 मार्च, 13 मार्च बोललो तर आज माझा वाढदिवस तर आहेच, पण आज संपूर्ण भारतात होळी मोठ्या उत्सवात साजरी होत आहे आणि होळीनिमित्त माझा वाढदिवस आणि होळीचं निमित्त आणि त्याच्यानंतर आज महाराष्ट्रात आपल्या रक्ताचा तुटवडा आहे आणि त्याच्यामुळे सामाजिक छोटे मोठे उपक्रम होतात. त्या संदर्भात रक्तदान शिबिर ठेवली आणि रक्तदान शिबिराला तुम्ही जर पाहत असाल आता मोठ्या प्रमाणात उत्सव आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांचा प्रतिसाद आहे आणि रक्तदानाचं शिबिर तसेच आपण आधार कार्ड शिबिरही ठेवले. आणि या छोट्याशा माझ्या वाढदिवसानिमित्त एक मी छोटेखानी एक मोठा उत्सव साजरा न करता एक छोटासा प्रोग्राम करून एक साजरा करतो. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरास जेवढ्या जेवढ्या नागरिकांनी, माझ्या मित्रांनी, सहकाऱ्यांनी रक्तदान केलं त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच मला आज वाढदिवसाच्या शुभेच्छा भेटून फोनवर, सोशल मीडियावर शुभेच्छा दिल्या त्यांचेही मनापासून आभार करतो.
आज 13 मार्च आमचे भावी नगरसेवक विजय बाणेदादा यांचा आज वाढदिवस. त्यानिमित्त blood donation, Aadhaar card camps चालू आहेत आणि विजयदादा हे लोकांच्या सेवेसाठी 24 तास तयार असतात. कधीही गोरगरीब लोकांना मदत करतात, धावून येतात. आता मी एक सामान्य नागरिक, माझ्यासाठी पण त्यांनी भरपूर कार्य केलं आहे, म्हणून मी आज खास करून त्यांच्यासाठी इथं आलो आहे आणि त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. यशवंत व्हावं.
मित्र विजय सदाशिव भाने यांच्या आज वाढदिवसानिमित्त आज आधार कार्ड शिबिर व ब्लड डोनेट या दोन्ही शिबिर राबवल्यात या ठिकाणी आणि मी पालीवरून या ठिकाणी ब्लड डोनेट करण्यासाठी खास आलो आहे. डोनेट करणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे आणि ते मी आज निभावलेलं आहे. तुम्हाला सर्वांनाही सांगतो, तुम्ही येऊन इथे ब्लड डोनेट करून आपलं सामाजिक कर्तव्य निभावावं. धन्यवाद.
विजय सदाशिव भाने यांचा आज वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केले आहे. त्या ठिकाणी मी रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेतला, खूप आनंद वाटला. तुम्ही ह्याच्यामध्ये सहभाग घ्यावा ही माझी विनंती. आणि सामाजिक कार्यामध्ये विजय भाने यांचा मोलाचा हातभार आहे.
आज विजय भाने यांचा वाढदिवस आहे, 13 मार्च. तर त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवले जातात. आधार कार्ड शिबिर, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अनेक कार्यक्रम या आडवली विभागात होत असतात. आणि गेले सातत्याने लॉकडाऊनपासून लोकांना दवा औषध असेल, ॲडमिटचा विषय असेल, ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. अनेक आडवली विभागात कुठे रस्ता असेल, गटर असेल, सोयीसुविधाच्या प्रश्न असतील, ते सोडवण्याचे मार्ग मार्गी लावतात आणि लोकांना 24 तास भेटतात. लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी 24 तास भेटतात. त्याबद्दल त्यांना आज आम्ही आडवली शिवसेनेच्या वतीनं त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि आमचं स्वप्न आहे त्यांना पुढे नगरसेवक पाहायचं. धन्यवाद.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.